या ठिकाणी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा मतदारसंघ डोंबिवली शहर हा ओळखला जातो आणि त्या दृष्टीने तिथलं राजकारणाकडे आता बघितलं जात आहे. याच ठिकाणी आता शिंदेची शिवसेनेचे 6 आणि भाजपाचे 14 असे एकूण 20 उमेदवारांचा बिनविरोध विजय कल्याण डोंबिवलीमध्ये झालेला आहे. पक्षांतर झालेल्या सर्वच उमेदवारांना पक्षांतरामुळे अच्छे दिन आलेले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा कल्याण डोंबिवलीची चर्चा सुरू झालेली आहे. याचं कारण म्हणजे या ठिकाणी महायुतीचे जवळपास 20 उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहे. त्यामुळे बिनविरोध निवडणुकीचा हा कल्याण डोंबिवलीचा पॅटर्न पुन्हा एकदा राज्यभरामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकठिकाणी 65 उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यापैकी सर्वाधिक कल्याण डोंबिवली शहरातून निवडून आलेले आहे. त्यातच भाजपा पक्षाचे जवळपास 14 उमेदवारांचा बिनविरोध विजय या ठिकाणी झालेला आहे. एकीकडे जर आपण बघितलं तर डोंबिवली हे शहर सांस्कृतिक राजधानी म्हणून या शहराला एक वेगळी ओळख आहे. त्याचप्रमाणे इथलं दिवाळी पहाट असेल किंवा स्वागत यात्रा असेल ही साता समुद्रापलीकडे पोहोचलेली आहे. आणि पुन्हा एकदा इथल्या राजकारणाची सुद्धा चर्चा जी आहे ती महाराष्ट्रभर सुरू असते. इथे ज्या ज्या घडामोडी घडतात त्याचे पडसाद महाराष्ट्र राज्यामध्ये उमटलेले या अगोदर सुद्धा आपण बघितलेलं आहे. या ठिकाणी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा मतदारसंघ डोंबिवली शहर हा ओळखला जातो आणि त्या दृष्टीने तिथलं राजकारणाकडे आता बघितलं जात आहे. कारण रवींद्र चव्हाण यांचं हे होमपीच असलं तरी शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ठाणे जिल्ह्याकडे पाहिलं जातं आणि याच ठिकाणी आता शिंदेची शिवसेनेचे 6 आणि भाजपाचे 14 असे एकूण 20 उमेदवारांचा बिनविरोध विजय कल्याण डोंबिवलीमध्ये झालेला आहे. याचं कारण म्हणजे डोंबिवली हा भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि भाजपाचे जे 14 नगरसेवक या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहेत त्यातले 2 नगरसेवक वगळता सर्व जे इतर 12 उमेदवार आहेत ते डोंबिवली पूर्वेमधून निवडून आलेले आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जे दुसऱ्या पक्षातून नगरसेवक भाजपामध्ये आलेले होते, मग ज्यामध्ये मनसेच्या माजी नगरसेविका मंदा पाटील असतील किंवा महेश पाटील असतील. खरं तर महेश पाटील यांची घरवापसी भाजपामध्ये पुन्हा झाली. या अगोदर ते भाजपामध्ये सक्रिय होते, मध्यंतरीच्या काळात ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले होते आणि काही दिवसांपूर्वी त्यांचा पक्षप्रवेश रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा भाजपामध्ये झाला होता. भाजपामध्ये पुन्हा त्यांची घरवापसी झाली होती आणि त्या ठिकाणी महेश पाटील यांच्यासह त्यांची बहीण सुनीता पाटील आणि त्याचप्रमाणे सायली विचारे या जवळपास 3 नगरसेवकांचा पक्षप्रवेश भाजपामध्ये पुन्हा झाला होता. म्हणजे पक्षांतर झालेले सुद्धा जे नगरसेवक आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी बिनविरोध विजय जो आहे तो झालेला आहे. ज्योती मराठे ज्या मनसेच्या माजी नगरसेविका होत्या त्यांनी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, त्यांचा सुद्धा बिनविरोध विजय जो आहे तो शिंदेच्या शिवसेनेच्या पक्षातून या ठिकाणी झालेला आहे. असे जवळपास 20 जे उमेदवार आहेत त्यांचा बिनविरोध विजय झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली शहरानं आपला जो रेकॉर्ड आहे तो या वेगळ्या पॅटर्नमुळे मोडलेला आहे.
दीपेश म्हात्रे हे सुद्धा पक्षफुटीनंतर शिंदेच्या शिवसेनेसोबत होते. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात निवडणूक सुद्धा लढवली. जिल्हा प्रमुख म्हणून ते ठाकरे गटामध्ये कार्यरत होते आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दीपेश म्हात्रे हे कुठल्या सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश करतात याकडे सुद्धा राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा रवींद्र चव्हाण यांची राजकीय खेळी यशस्वी ठरली आणि रवींद्र चव्हाण यांनी दीपेश म्हात्रे यांना भाजपा पक्षामध्ये घेतलं. दीपेश म्हात्रे यांच्यासोबत त्यांचे असंख्य कार्यकर्ते होते, त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. त्यांचे भाऊ जयेश म्हात्रे यांनी सुद्धा त्या ठिकाणी भाजपात प्रवेश केला होता. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीमध्ये जयेश म्हात्रे यांच्यासह दीपेश म्हात्रे आणि त्यांच्या पॅनलमधल्या हर्षदा भोईर ज्या सुद्धा काँग्रेस पक्षामधून भाजपात आल्या होत्या, या तिघांची सुद्धा बिनविरोध निवड जी आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे पक्षांतर झालेल्या सर्वच उमेदवारांना पक्षांतरामुळे अच्छे दिन आलेले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कल्याण डोंबिवली शहरामध्ये ठाकरे ब्रँडकडे सुद्धा एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जात होतं. मात्र आतापर्यंतची जी माहिती समोर आलेली आहे त्यावरून असंच दिसून येत आहे की अनेक ठिकाणी ठाकरे आणि मनसेच्या उमेदवारांनी जे आहे ते सत्ताधारी पक्षांच्या विरोधात अर्ज भरला होता, मात्र त्यानंतर त्यांनी अर्ज मागे घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक असे प्रभाग आहे ज्यामध्ये मनसेनं सुद्धा उमेदवार दिला आहे आणि ठाकरे गटानं सुद्धा उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे असं सुद्धा बोललं जातं की मनसे आणि ठाकरे गटामध्येच एक प्रकारचं कॉर्डिनेशन राहिलेलं नाहीये. मग या दोन्ही पक्षांचे पक्षश्रेष्ठी असतील त्यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं आहे की नाही असा सुद्धा मोठा प्रश्न या ठिकाणी जो आहे तो निर्माण झालेला आहे. एक जर आपण नजर टाकली तर आसावरी नवरे आणि रेखा चौधरी या दोन्ही भाजपाच्या उमेदवार विजयी झाल्या. त्यांच्या ठिकाणी एकही उमेदवारांनी अर्ज भरला नव्हता. रमेश म्हात्रे जे आहे शिंदेच्या शिवसेनेचे त्यांचा विजय झाला. तिथून सुद्धा ठाकरे गटाच्या ज्या उमेदवार होत्या प्रियंका पाटील त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पॅनल क्रमांक 24 क मधून वृषाली जोशी शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार त्या सुद्धा विजयी झाल्या. त्यांच्या विरोधात मनसेच्या ज्या उमेदवार होत्या नीलम दाभोलकर यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. पॅनल क्रमांक 24 ड मध्ये विश्वनाथ राणे विजयी झालेले आहे शिंदेच्या शिवसेनेकडून. त्या ठिकाणी अश्विन पाटील यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. अश्विन हे मनसे पक्षाकडून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अशीच परिस्थिती अनेक ठिकाणी आहे जिथून ठाकरे गट आणि मनसेचे जे उमेदवार आहेत त्यांनी माघार घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनसेचे डोंबिवली शहर अध्यक्ष मनोज घरत यांनी सुद्धा भाजपाचे उमेदवार महेश पाटील यांच्या विरोधात आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे एक प्रकारची खळबळ त्या ठिकाणी उडाली होती. राजकीय वर्तुळामध्ये अजूनही मनोज घरत यांचा जो उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय आहे त्यावर आश्चर्य व्यक्त होताना दिसते.
महापालिका निवडणुकीची घोषणा होण्या अगोदरच शिंदे आणि चव्हाण या दोन्हीही पक्षश्रेष्ठींनी कल्याण डोंबिवली शहराकडे लक्ष घालायला सुरुवात केली होती. दुसरीकडे जर आपण बघितलं तर बदलापूर आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुका होत्या, त्यावेळेला सुद्धा मनसे आणि ठाकरे गटाचे कुठलेही पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी फिरकले नव्हते आणि तशाच प्रकारची स्थिती आता महापालिकांमध्ये सुद्धा दिसून येते, कारण या ठिकाणी पक्षश्रेष्ठींचं लक्ष नसल्याची जी कुजबूज आहे ती राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. आणि अशातच मनसेचे जे सर्व सिटिंग नगरसेवक होते ते सर्व नगरसेवक आता प्रमुख सत्ताधारी पक्षांमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे मनसे आणि ठाकरे गटाकडे आता सध्या खमका नेता कल्याण डोंबिवलीमध्ये जो आहे तो राहिलेला नाहीये आणि जेवढे मातब्बर नगरसेवक होते त्यांनी इतर पक्षांचा झेंडा जो आहे तो हातात घेतलेला आहे. खरं तर शिंदेची शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून ज्या प्रकारचं राजकारण सुरू होतं ते राजकारण बघता कुठेतरी ठाकरे ब्रँड हा एक पर्याय म्हणून मतदारांना उपलब्ध होईल अशा प्रकारचं चित्र होतं. मात्र या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर ठाकरे आणि मनसेच्या अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी माघार घेतली आहे. त्यामुळे मतदारांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर संभ्रम निर्माण झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रबळ विरोधी पक्ष सुद्धा कल्याण डोंबिवलीकरांना मिळतो की नाही असा सुद्धा मोठा प्रश्न जो आहे तो उभा ठाकलेला आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी कोसह मयुरी चव्हाण, कल्याण डोंबिवली.